selu -मोरेगाव रस्त्यावर ऑटो अपघातात 40 वर्षीय महिलेचा मृत्यू. या अपघातात दोन महिलासह तीन जण जखमी. आठवडी बाजारावरून परत जाताना ब्रह्मवाकडी येथील रहिवाशांच्या ऑटोला झाला अपघात. selu -मोरेगाव रस्त्यावर साईबाबा मंदिर जवळ असलेल्या पुलाजवळ एका ऑटोला झालेल्या अपघातात एका 40 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला, तर दोन महिलासह इतर तीन जण जखमी झाले असून चालकास मात्र किरकोळ दुखापत झाली आहे. ही घटना शनिवार दिनांक 17 मे रोजी दुपारी 4:30 वाजता घडली. तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील रहिवाशी शनिवारी आठवडी बाजार असल्यामुळे सेलूला आले होते. शनिवार 17 मे रोजी दुपारी 4:30 वाजता selu -मोरेगाव रस्त्यावर असलेल्या साईबाबा मंदिराजवळील पुलाजवळ ऑटोवरील चालकाचा ताबा सुटल्याने झालेल्या अपघातात आशामती प्रकाश साठे, वय वर्ष 40, राहणार ब्रह्मवाकडी या महिलेचे निधन झाले आहे. तर विठ्ठल काळोजी साठे, वय वर्ष 55, संतराम लक्ष्मण साठे, वय वर्ष 65, राहणार ब्रह्मवाकडी यांना उपजिल्हा रुग्णालयातून परभणी येथे रेफर करण्यात आले आहे. लताबाई लक्ष्मण वैरागे, वय वर्ष 40, वंदना सुरेश साठे, वय वर्ष 25, राहणार ब्रह्मवाकडी यांना उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहे व तेथून शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून या अपघातात गंगाराम किसन घाटूळ, वयवर्ष 20, राहणार शिवाजीनगर selu आणि ऑटो चालक अशोक वैरागे हा जखमी झाला आहे. या अपघातात जखमी मयत महिला आणि जखमी सर्वजण ब्रह्मवाकडी येथील रहिवासी आहेत. सह्याद्री वाहिनीसाठी प्रिया वानरेसह selu प्रतिनिधी सतीश आकार.